दोन डिसेंबर रोजी राज्यातील नगरपरिषद आणि नगरपंचायती निवडणुकीसाठी मतदान होत आहे. या निवडणुकीच्या प्रचाराचा आता अंतिम टप्पा सुरू आहे. पुण्यासह राज्यातील अनेक भागातील इच्छुक उमेदवारांनी त्यांच्या मतदारांना Kolhapur च्या आई अंबाबाईचं दर्शन घडवण्याची मोहीम सुरू केली आहे. त्यामुळं Kolhapur आत अन्य जिल्ह्यातील मतदारांची गर्दी आहे.
गेली पाच वर्ष रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा मार्ग मोकळा झाला आणि नगरपरिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुका आता होत आहेत. त्यासाठी दोन डिसेंबर रोजी मतदान आणि तीन डिसेंबर रोजी मतमोजणी होईल. या निवडणुकीचा प्रचार आता शेवटच्या टप्प्यात आहे. अशावेळी राज्यातील अनेक पक्षाच्या नेत्यांनी आपापल्या मतदारांसाठी सहली सुरू केल्यात. पुण्यासह अनेक जिल्ह्यातील गाड्या, खासगी आराम बस सध्या Kolhapur आत मोठ्या संख्येनं येत असून राज्यभरातील मतदार अंबाबाईच्या दर्शनासाठी गर्दी करतायत. आज दिवसभर अंबाबाई मंदिर परिसरात अशा मतदारांच्या रांगा लागल्या होत्या. नागाळा पार्कातील खानविलकर पेट्रोल पंपाजवळील शंभर फुटी रस्त्यावर या खाजगी आराम बसेस थांबतात. तिथून हे पर्यटक चालत अंबाबाई मंदिराकडे रवाना होतात. पण या बसेसचं पार्किंग, परजिल्ह्यातील लोकांकडून टाकला जाणारा कचरा यामुळे शंभर फुटी रोडवरील अपार्टमेंटमधील रहिवासी वैतागले आहेत. रस्त्याच्या दोन्ही बाजूला प्लास्टिकच्या बाटल्या, खाद्यपदार्थांची वेष्टनं आणि अन्य कचरा पडून असतो. तर काही नागरिक रात्रीच्या वेळी या रस्त्यावर लघुशंकेला बसतात. त्यामुळे खानविलकर पेट्रोल पंपाजवळील शंभर फुटी रस्त्यावरच्या पार्किंगला शिस्त लावण्याची गरज आहे. इथल्या नागरिकांनी तर या पार्किंगला विरोधच दर्शवला आहे.